स्वयंपाकाला लागताच सर्वात पहिला प्रश्न पडतो तो म्हणजे भाजीचा. तर आज भाजी कोणती करायची? भाजीला काही नसेल तर मग ही भाजी तुम्ही नक्कीच बनवू शकता. आजची ही जी आमटी आहे अतिशय झटपट बनवून होते, चवीला एकच नंबर लागते, एकदम भन्नाट लागते. अशा प्रकारे आमटी केली तर घरातील सर्वांना प्रचंड आवडेल आणि नक्कीच आठवड्यातून एकदा ते दोनदा तुम्ही अशा प्रकारे आमटी तुमच्या आहारामध्ये नक्की करून पाहाल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओ अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपण पाहू शकता कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये आपण तूर डाळ घालणार आहोत. साधारण पाऊण वाटीच्या थोडीशी वरती तूर डाळ घेतलेली आहे आणि अगदी पाव वाटी भरून आपण इथे मूग डाळ वापरणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही डाळीचा वापर करू शकता, फक्त तूर डाळ वापरली तरी चालेल. इथे मूग डाळ आणि तूर डाळ मी मिक्स वापरलेली आहे. आता ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत आपण. साधारण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यानंतर पाणी त्याच्यातलं काढलेलं आहे आणि इथे साधारण तीन टोमॅटो आपण वापरणार आहोत. ही डाळ किंवा ही डाळीची आमटी खूप मस्त लागते चवीला. हे टोमॅटो छान असे चिरून घ्यायचे आहेत. हे टोमॅटो आपल्याला ज्या साईजमध्ये हवे आहेत त्या साईजमध्ये आपण कट करून घेतलेले आहेत आणि नंतर हे कुकरमध्ये घालणार आहोत, ज्याच्यामध्ये डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जास्त भांडी खराब न करता कमी भांड्यांमध्ये आपण हे मस्त अशी डाळ बनवून घेणार आहोत, आमटी बनवणार आहोत. आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घातलेलं आहे अर्धा चमचा आणि अगदी पाव चमचा भरून इथे हळद वापरणार आहोत. हळद वापरल्यानंतर अगदी पाव चमचा आपण जिरं घालणार आहोत. हे सर्व जे साहित्य आपण वापरतो आहेत, जिरं, हळद किंवा मीठ, याच्यामुळे डाळ अशी मस्त होते, चव एकदम भन्नाट लागते. हे सर्व घातल्यानंतर साधारण अर्धा चमचा भरून आपण तेल घालणार आहोत. इथे मी तेलाचा वापर केलेला आहे, तुम्हाला तेलाच्या ऐवजी तुपाचा वापर करायचा असेल तरी देखील तुम्ही आवडीप्रमाणे करू शकता. हे सर्व घातल्यानंतर आपण इथे पाणी घालणार आहोत. साधारण अर्धा लिटर पाण्याचा वापर इथे करणार आहोत. पाणी घातल्यानंतर याला आपण झाकण लावणार आहोत आणि याच्या तीन शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. तीन शिट्ट्यांमध्ये आपली ही डाळ मस्त छान अशी शिजून येते. आता आपण ह्याचं झाकण लावून शिट्टी लावून कुकरच्या शिट्ट्या करायला ठेवणार आहोत. तोपर्यंत इथे चिंच घेतलेली आहे, साधारण दहा ग्रॅम चिंच घेतलेली आहे. आवडीप्रमाणे चिंच कमी किंवा जास्त तुम्ही करू शकता. ही चिंच याच्यातले चिंचोके आपण काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपण ही भिजत घातलेली आहे. आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपली ही चिंच छान भिजेल.
कुकर छान तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि डाळ पाहू शकता मस्त अशी परफेक्ट डाळ शिजलेली आहे, एकदम मस्त शिजलेली आहे, मऊसूत अशी शिजलेली आहे. आता याच्यासाठी एक फोडणी तयार करून घेऊयात. इथे एक पातेलं ठेवलेलं आहे, टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. इथे तेलाच्या ऐवजी तुपाचा देखील वापर तुम्ही करू शकता. आता तेल छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की बाकीचं साहित्य घालूयात. मोहरी तडतडली नाही तर याला कडवटसर टेस्ट येते, म्हणून छान अशी तळून घ्यायची आहे. नंतर अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये आपण आलं खिसून घेतलेलं आहे थोडंसं आणि इथं लसूण घेतलेलं आहे बारीक चिरून, तो आपण घालणार आहोत. तुम्ही आलं लसूण पेस्ट घातली किंवा आलं आणि लसूण ठेचून घातला तरी देखील याची चव एकदम भन्नाट लागते. नंतर इथे कढीपत्त्याची काही पानं घालणार आहोत, आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशी फोडणी मस्त खमंग दिली की आमटीला एकदम भन्नाट चव येते. आता हे छान मिक्स करून घेऊयात. या फोडणीचा रंग बदललेला आहे, आपण पाहू शकता. याच्यामध्ये थोडंसं हिंग घालणार आहोत, साधारण पाव चमचा. हिंग घातल्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत, पाव चमचा. आपण डाळ शिजत घालताना पाव चमचा हळद घातली होती, अजून पाव चमचा याच्यामध्ये घालणार आहोत. घरचं लाल तिखट आहे, हे तिखटाला झणझणीत आहे म्हणून पाव चमचा घातलेला आहे. अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. हे छान मिक्स करून घेऊयात. तिखट आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकतो. हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता जी डाळ शिजवलेली आहे ती आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहोत, घालणार आहोत. ही डाळ एकदम मस्त लागते चवीला, अशी एकदा नक्की करून पहा. आता ही डाळ याच्यामध्ये घातल्यानंतर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये टोमॅटो जरी वरून चिरून घातला, पण शिजताना नाही घातला तरी देखील चालतो, पण शिजताना घातल्यावरती डाळीमध्ये छान असा मिक्स होऊन जातो तो. आता ही डाळ आपण पाहू शकता मस्त खमंग अशी फोडणी त्याला बसलेली आहे. हे छान मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं पाणी आपण याच्यामध्ये ॲड करूयात. ज्या कुकरमध्ये डाळ घातली होती शिजायला त्याच्यामध्येच थोडंसं पाणी घातलेलं आहे. ज्याप्रमाणे आपल्याला आमटी थिक हवी आहे किंवा जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे आपण याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता मस्त अशी आमटी आपली दिसतीये, पण अजूनही आमटी आपली रेडी झालेली नाही आहे. तरी आपण जी चिंच भिजत घातली होती ती आपण चिंच याच्यामध्ये घालणार आहोत. चिंच याच्यातली वेगळी करून घालू शकता, चिंचेचं फक्त पाणी घातलं तरी चालेल किंवा चिंच अशा प्रकारे तुम्ही याच्यामध्ये घातली तरी देखील चालेल. फक्त याच्यातला चिंचोका आपण वेगळा करणार आहोत. चिंच आपली घातलेली आहे. आता चिंच घातल्यानंतर दोन चमचे गच्च भरून आपण गूळ घालणार आहोत. हा गूळ खिसून घेतलेला आहे किंवा तुम्ही चिरून देखील घेऊ शकता. आवडीप्रमाणे तुम्ही इथे गूळ जास्त जरी घातला तरी देखील चालेल. अशा प्रकारे चिंच आणि गुळाची आमटी एकच नंबर लागते, खूप मस्त लागते. अशा प्रकारे आमटी तुम्ही नक्की करून पहा.
आपण पाहू शकता याला उकळी आलेली आहे. साधारण दोन मिनिटातच ही आपली मस्त अशी आमटी तयार होते. चवीला एकच नंबर लागते, भन्नाट लागते. खरंच तुम्ही ही एकदा नक्की करून पहा. आणि मस्त आपण पाहू शकता खमंग फोडणीचा मस्त असा सुगंध येतोय. याला उकळी आलेली आहे. याला उकळी आली की मस्त अशी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. याची चव याच्यामध्ये मस्त लागते. एकदम खमंग मस्त अशी आंबट गोड आमटी आपली झालेली आहे. तर आजची ही आमटीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. आपल्या चॅनलवरच्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये आपल्या रेसिपी शेअर करायला अजिबात विसरू नका. ही आमटी तुम्ही नक्की करून पहा. भातासोबत एकच नंबर लागते. भात, भाकरी, पोळी, चपाती सगळ्याच्या सोबत मस्त लागते. करून पहा आणि तुमचे अमूल्य असे कमेंट नक्की नोंदवा. आता ह्या आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. थोडीशी आटवून घ्यायची असेल तरी देखील एकदम भन्नाट लागते. आता आपण ही सर्व करूयात आणि मस्त गरमागरम तुम्ही ही आमटी नुसती अशीच जरी वाटी भरून घेतली आणि मुलांना खायला दिली तरी देखील मुलं अगदी आवडीने गट्टम करून टाकतात. थंडीचे दिवस आहेत, पावसाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही सूप म्हणून जरी ही दिली तरी देखील मुलं अगदी आनंदाने आवडीने ही पितील. फक्त मुलांना करण्यासाठी तिखटाचं प्रमाण थोडंसं अंदाजे कमी करू शकता. चला तर मग आजची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपली ही रेसिपी नक्की तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.